Hello everyone, welcome to the online platform of Abhinav Science Academy. आणि आज आपला physics board class twelve H S C बोर्डचा paper झाला फिजिक्सचा. I hope सर्वांना पेपर खूप छान गेला असणार. आणि ज्यांनी हा व्हिडिओ बघितला होता की फिजिक्सची तयारी एका तासामध्ये सत्तरपैकी सत्तर मार्क, त्या विद्यार्थ्यांना तर हंड्रेड पर्सेंट हा पेपर खूप इझी गेला असणार, कारण हंड्रेड पर्सेंट क्वेश्चन हे आपल्या पेपरमध्ये आले होते. आणि हेच मी सांगण्यासाठी आज तुमच्यासमोर आलो आहे. सो आपण इथं डिस्कस करूया आजचा झालेला पेपर. याच्यामध्ये मला आवडेल की आपण सेक्शन डी पासून चालू करूया. आता याच्यामध्ये चार सेक्शन आहेत, section A B C D. एमध्ये आहेत तुमचे एम सी क्यू आणि वन सेंटेन्स, त्याच्यानंतर बीमध्ये आहेत टू मार्क्स क्वेश्चन, सेक्शन सीमध्ये आहेत थ्री मार्क्स क्वेश्चन आणि सेक्शन डीमध्ये आहेत फोर मार्क्स क्वेश्चन. ठीक आहे, आपण तिथून स्टार्ट करूया सेक्शन डी पासून की आपण कोणते कोणते क्वेश्चन दिले होते तुम्हाला आणि कोणते कोणते क्वेश्चन त्याच्यामध्ये आलेत. सेक्शन डी मध्ये येऊया आपण थोडंसं. त्याच्यामध्ये काय बघा, attempt any three question of the following. Total तुम्हाला पाच क्वेश्चन दिले होते, त्यातले तीन कोणते सॉल्व्ह करायचे होते. त्यातला पहिला क्वेश्चन होता what is ferromagnetism, explain it on the basis of domain theory. आता माझी सर्व विद्यार्थ्यांना रिक्वेस्ट आहे, तुम्ही जर माझा व्हिडिओ बघितला असेल त्याच्यामध्ये मॅग्नेटिक मटेरियलमध्ये क्वेश्चन नंबर जो फाईव्ह आहे तो हाच आहे, what is ferromagnetism, explain it on the basis of domain theory. Clear? Again it is very important. म्हणजे हा जर क्वेश्चन तुम्ही बघितला असता तर डेफिनेटली तुम्हाला चार मार्क मिळाले असते डायरेक्टली. याच्यामध्ये दुसरा ऑप्शनला क्वेश्चनही नाही आहे. म्हणजे बऱ्याच वेळा क्वेश्चन नंबर सेक्शन डी मध्ये चार मार्कच्या क्वेश्चनमध्ये दोन दोन मार्काचे क्वेश्चन विचारले जातात, खाली इथं दिलेत, तेही आपण एक्सप्लेन करणार आहे. पण हे जर तुम्ही केला असता तर हंड्रेड पर्सेंट चार मार्क. त्याच्यानंतर बघा, obtain an expression for average power dissipated in series L C R circuit. हा क्वेश्चन नंबर टेन आहे एसी सर्किट मधला. तुम्ही जाऊन पुन्हा एकदा चेक करा, मी सांगतोय म्हणून नाही, तुम्ही नक्की चेक करा. त्यामधला क्वेश्चन नंबर टेन आहे जो हा मी तुम्हाला दिला होता आणि हा पुन्हा त्याने विचारलाय किती मार्कला, चार मार्कला. त्याच्यानंतर बघा क्वेश्चन नंबर ट्वेंटी नाईन काय, distinguish between interference and diffraction of light. Question number six आहे वे ऑप्टिक्स मधला, ज्याच्यामध्ये आपण हा डिफरन्स दिला होता interference and diffraction of light. पुन्हा हा झाला दोन मार्काला. त्याच्यानंतर त्यांनी याच्यामध्ये एक न्यूमरिकल विचारले. आता मी काय सांगितलं होतं की hundred percent solve example solve करा, at the same time unsolve, पण सॉल्व एक्झाम्पलवरती पण फोकस करायला सांगितलं होता हे दोन्ही क्वेश्चन. आता काय क्वेश्चन दिला होता, a double slit arrangement produces interference fringe for a sodium light of wavelength. Wavelength दिली होती तुम्हाला and point twenty degree apart. What is the angular fringe separation if the entire arrangement is immersed in water? Refractive index of water given आहे. हा क्वेश्चन जर तुम्ही बाळावर बघितलं तर ॲज it is हा क्वेश्चन आहे तुमच्या टेक्स्टबुकमध्ये Question number fifteen unsolved एक्झाम्पलमध्ये आहे. वे ऑप्टिक्समध्ये तुम्ही जाऊन चेक करा. जर तुम्ही हे क्वेश्चन सॉल्व्ह केले असतील तर डेफिनेटली हाही क्वेश्चन तुम्हाला सुटणार. As it is copy paste, कुठूनही बाहेरून आणलेला नाही आहे, असा पुस्तकातला क्वेश्चन आलाय. त्याच्यानंतर next, state Einstein's photo electric equation and mention physical significance of each term involved in. Question number second आहे ड्युअल नेचरमधला, हा क्वेश्चन दिला होता आपण. आणि त्याच्यानंतर एक एक्झाम, हे दोन मार्काला आहे आणि दोन मार्काला क्वेश्चन काय आलं बघा. The wavelength of incident light is four thousand angstrom, calculate the energy of incident photon. Now see here, हाच क्वेश्चन सॉल्व प्रॉब्लेम आहे. The wavelength of and power of the light is four thousand angstrom, then what is the minimum change in the energy of incident photon? हे तर फाइंड आउट केले एनर्जी, तुम्हाला हे दिसायला लागलं energy h nu or h c by lambda. As it is copy paste solve question आलाय. म्हणजे जर तुम्ही हे केलं असतं सॉल्व प्रॉब्लेम आणि हे दिलेला क्वेश्चन नंबर सेकंड, तर हंड्रेड पर्सेंट चारपैकी चार मार्क मिळतील तुम्हाला. आणि next question number thirty one काय बघा, state any four uses of Van de Graaff generator. Question number eight आहे. क्लिअर? हा जो क्वेश्चन नंबर एट आहे तो आपला इलेक्ट्रोस्टॅटिक मधला क्वेश्चन नंबर एट आहे. तो जर तुम्ही केला असता तर हंड्रेड पर्सेंट हा क्वेश्चन तुम्ही लिहू शकताय. म्हणजे बाळाओ, तुम्ही जर बघितलं सेक्शन डी मध्ये तर तुम्हाला सॉल्व्ह करायचे होते किती क्वेश्चन? फक्त आणि फक्त तीन. तुम्हाला हे सगळे क्वेश्चन आपल्या त्या सिरीजमध्ये दिलेत मी तुम्हाला फिजिक्स सेव्हन्टी आउट ऑफ सेव्हन्टीमध्ये. म्हणजे जर तुम्ही हंड्रेड पर्सेंट जर त्याचा स्टडी केला असता तर हे सगळे क्वेश्चन तुम्हाला सुटायला पाहिजेत आणि सगळे क्वेश्चन सुटले याचाच अर्थ याचे out of out twelve marks तुम्हाला इझिली मिळायला पाहिजे. ठीक आहे. तो सांगायला आवडेल की आपण जे क्वेश्चन दिले होते ते हंड्रेड पर्सेंट आपल्या बोर्ड पेपरमध्ये आलेत. म्हणजे पेपर खूप इझी होता. जर तुम्ही हा व्हिडिओ बघितला असेल, त्यानुसार तुम्ही अभ्यास केला असेल तर, नाहीतर बऱ्याच विद्यार्थ्यांना पेपर डिफिकल्टी गेलाय. जर तुम्ही अभ्यासच केला नाही तर तुम्हाला पेपर इझी जाणार नाही, तुम्हाला त्याला मार्क्स मिळणार नाहीत. क्लिअर? नेक्स्ट, आता आपण हा झाला सेक्शन डी, याच्यानंतर आपण जाऊया सेक्शन सी कडे. आता सेक्शन सी मध्ये जर आपण विचार केला तर तीन मार्क्सचे क्वेश्चन आहेत, त्यातले आठ क्वेश्चन आपल्याला सॉल्व्ह करायचे आहेत, ट्वेंटी फोर मार्क्ससाठी आहे. You have to attempt any eight questions. त्याच्यामध्ये बघा, obtain an expression for the period of bar magnet vibrating in uniform magnetic field performing S H M. Question number ten आहे ऑसिलेशन मधला, हा ॲज it is question इथं आलाय जो आपण तुम्हाला दिला होता. सो हा क्वेश्चन तुम्ही जर केला असेल तर हंड्रेड पर्सेंट अटेम्प्ट करू शकतोय. Next, in thermodynamic system define mechanical equilibrium, chemical equilibrium, thermal equilibrium. तुम्ही जर थर्मोडायनेमिकमध्ये क्वेश्चन नंबर फाईव्ह बघितला तर आपला हाच आहे. क्लिअर? त्याच्यानंतर next, what is Brewster law? Derive the formula for Brewster angle. Question number nine आहे आपला वे ऑप्टिक्स मधला, ॲज it is question इथं कॉपी पेस्ट आहे आपल्या एक्झाममध्ये, हाच क्वेश्चन आला होता जो मी तुम्हाला दिला होता तो आला आहे आपल्या एक्झाममध्ये. नेक्स्ट क्वेश्चन नंबर एटीन बघा, derive an expression for law of radioactive decay, define one becquerel. Question number second आहे आपला ॲटम्स अँड न्यूक्लियर मधला, so as it is question इथं आलाय.
हे झाले क्वेश्चन सेक्शन सी मधले. त्याच्यानंतर आणखीन काही क्वेश्चन आहेत सेक्शन सी मध्ये, त्यातले बघा, State and prove Kirchhoff's law of heat radiation, K T G मधला क्वेश्चन नंबर थर्ड. तुम्ही प्लीज चेक करा, तो व्हिडिओ ओपन करा आणि त्याच्यामध्ये हे क्वेश्चन नंबर चेक करा. हे क्वेश्चन ॲज it is आहे. तो व्हिडिओ आत्ताही यूट्यूबवरती अवेलेबल आहे, तुम्ही चेक करू शकताय. Next, obtain an expression for practical determination and end correction. Question number third आहे सुपरपोजिशन ऑफ वेव्ह मधला. तुम्ही चेक करा, for pipe open at both ends, closed at pipe closed at one end. ठीक आहे, हे डेरिवेशन तुम्हाला तीन मार्काला विचारलंय, जो हा question as it is copy paste झालाय. त्याच्यानंतर conducting bar is rotating with constant angular speed around a pivot at one end in uniform magnetic field. हे जे एक्सप्रेशन आहे हे आहे आपलं ई एम आय टॉपिकमध्ये, what is the motional E M F in rotating rod. ठीक आहे, हा क्वेश्चन नंबर थर्ड आहे आपला E M E M I मधला. तुम्ही चेक करा, त्याच्यामध्ये हा क्वेश्चन दिला होता, as it is question copy paste झालाय. म्हणजे हे सगळे जे थिओरिटिकल क्वेश्चन आहेत ते सगळेच्या सगळे आपण जो व्हिडिओ तुमच्यासाठी दिला होता, फक्त दहा क्वेश्चन प्रत्येक टॉपिकवरती, त्यामधलेच क्वेश्चन आलेत, वेगळे काहीच आलेलं नाही. म्हणजे जर तुम्ही हंड्रेड पर्सेंट जर तो व्हिडिओ बघितला असता आणि त्यातले सगळे क्वेश्चन हंड्रेड पर्सेंट केले असते तर प्रत्येक क्वेश्चन तुम्हाला या एक्झाममधला, या एक्झाम पेपरमधला सुटला पाहिजे, कारण इतका पेपर इझी आला होता बाळा. याच्यानंतर थोडंसं न्यूमरिकलकडे येऊया आपण. आता न्यूमरिकलमध्ये बघा, an electron in hydrogen atom stays in second orbit for ten raised to minus eight second. How many revolution will it make around the nucleus in that time? हा क्वेश्चन आहे आपला. आता याच्यामध्ये जर हा क्वेश्चन बघितला तर तुम्ही हा बघा, ॲज it is question आहे आपल्या टेक्स्ट बुकमध्ये. Clear? An electron in hydrogen atom stays, question number eleven आहे, तुम्ही चेक करू शकता आपल्या टेक्स्ट बुकमध्ये हा क्वेश्चन ॲज it is आलाय. त्याच्यानंतर नेक्स्ट बघा, a flywheel of motor has mass hundred K G. आता हा क्वेश्चन हा क्वेश्चन आपल्या टेक्स्टबुकमध्ये नाही आहे किंवा सॉल्व प्रॉब्लेममध्ये नाही आहे, पण हा क्वेश्चन आपण इझिली सॉल्व्ह करू शकतोय. त्याच्यामध्ये काय दिलं होतं त्यांनी? मास दिलं होतं, टॉर्क दिला होता आणि आपल्याला काय दिलं होतं? रेडियस दिले. And they are asking about that work done in first four revolution. So work done आपण इझिली फाइंड आउट करू शकतो याच्यामध्ये, पण हा क्वेश्चन सॉल्वमध्ये पण नाही, अनसॉल्वमध्ये पण नाही. ठीक आहे, हा एक क्वेश्चन आला नव्हता. त्याच्यानंतर next, a galvanometer has resistance of fifty ohm and current two milliampere needed for its full scale deflection. Calculate resistance required to convert into ammeter of zero point five ampere range and voltmeter ten volt range. हा जर क्वेश्चन बघितला तर हा question as it is solve question आहे तुमचा जो इथं आहे, फक्त व्हॅल्यू चेंज आहेत point four ampere and point four five volt range, पण हा क्वेश्चन करंट इलेक्ट्रिसिटीमध्ये as it is solve question आहे. हाच क्वेश्चन जर तुम्ही बघितला असाल तर हा सिमिलर क्वेश्चन तुम्हाला सॉल्व्ह व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर next, diameter of water drop is point six meter. Calculate the pressure inside the liquid drop. आता याच्या सिमिलर टाईपचा क्वेश्चन तुमच्या टेक्स्टबुकमध्ये त्यांनी सॉल्व्ह करून दिलाय. सिमिलर टाईपचा म्हणतो मी, सिमिलर सिमिलर हा as it is copy paste question आलेला नाही, सिमिलर टाईपचा क्वेश्चन आहे. आता सिमिलर टाईपचा क्वेश्चन का म्हणायला लागलोय? कारण एक वॉटर ड्रॉप दिलाय, त्याचा डायमीटर दिलाय. Calculate the pressure inside the liquid drop. आता what is the pressure inside the liquid drop? हे किती असणार आहे? P in minus P naught is equal to two T by R.
म्हणजे पी नसणार तुझा P naught plus two T by R. म्हणजे हे तुम्ही फाइंड आउट करू शकताय बाय युझिंग this formula. आपल्याला सरफेस टेन्शन दिले, रेडियस दिले, ॲटमॉस्फेरिक प्रेशर दिले. सेम फॉर्म्युला इथं आहे बघा. म्हणजे हा जर क्वेश्चन तुम्ही सॉल्व्ह केला असेल तर हाही क्वेश्चन तुम्हाला सॉल्व्ह व्हायला पाहिजे. हे झालं सेक्शन सी मध्ये. आणखीन पुढे जर आपण बघितलं तर हा एक क्वेश्चन आहे बघा, as it is copy paste question आलाय आपला ई एम I मधला. A solenoid of length pi meter and five centimeter diameter has winding thousand carries a current of five ampere. Calculate the magnetic field at its center along the axis. ठीक आहे. हा हा आपला magnetic fields due to electric current मधला हा करंट आहे. Magnetic field due to electric current मधला हा क्वेश्चन आहे. Calculate the magnetic field at its center along the axis. हा question as it is copy paste इथं आपल्याला सेक्शन सी मध्ये बघायला मिळेल. म्हणजे सेक्शन डी मध्ये तर सगळे क्वेश्चन आले होते. सेक्शन सी मध्ये जर तुम्ही चेक केलं तर टोटल जेवढे नंबर ऑफ क्वेश्चन आहेत त्यातला क्वेश्चन नंबर ट्वेंटी थ्री सोडला, म्हणजे सोडला म्हणजे हा क्वेश्चन आपण सॉल्व्ह करू शकतोय जर if you are conceptually clear. जर कन्सेप्च्युअली क्लिअर असाल तर तर बाकी राहिलेले सगळे अकरा क्वेश्चन मी जे तुम्हाला सांगितलं होतं की मी जो दिलेला व्हिडिओ आहे तो बघा आणि ॲट अ सेम टाइम तुम्ही सॉल्व अनसॉल्व प्रॉब्लेम सॉल्व करा, त्याच्यावरतीच आलेत. बाहेरचा एकही क्वेश्चन याच्यामध्ये आलेला नाही. सॉल्व करायचे किती होते रे आपल्याला? आठ. आलेत किती क्वेश्चन? अकरा. म्हणजे इझिली आपल्याला यातले twenty four out of twenty four mark मिळायला पाहिजेत. म्हणजे जर तुम्ही विचार केला तर सेक्शन डी मध्ये ट्वेल्व मार्क, सेक्शन सी मध्ये ट्वेंटी फोर मार्क्स, म्हणजे इथंच तुमचे मार्क्स झाले थर्टी सिक्स. एवढे मार्क्स तुम्हाला मिळायला लागलेत. म्हणजे पन्नास टक्केपेक्षा जास्त मार्क तुम्हाला इथंच मिळायला लागले सेक्शन डी आणि सेक्शन सी वरती, जर तुम्ही मी दिलेला व्हिडिओ बघितला असेल आणि हंड्रेड पर्सेंट स्टडी केला असेल तर. कारण तुम्हाला फक्त दहा क्वेश्चन करायचे होते. याच्यापेक्षा इझी वेच नाही की एवढे मॅक्सिमम नंबर ऑफ मार्क्स मिळवण्याचा. याच्यानंतर येऊया आपण थोडंसं सेक्शन बी मध्ये. आता सेक्शन बी मध्ये बघा, पहिलाच क्वेश्चन आहे एक्सप्लेन हार्मोनिक्स अँड ओव्हरटोन. हा क्वेश्चन मी दिला नव्हता तुम्हाला, कारण हा काय मोस्ट प्रोबेबल क्वेश्चन नव्हता, पण तरी हा क्वेश्चन आलाय, ठीक आहे. याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघूया आपण. Using Newton's law of viscosity for streamline flow, derive an expression for coefficient of viscosity. तुम्ही मेकॅनिकल प्रॉपर्टीज ऑफ फ्लुइडमध्ये क्वेश्चन नंबर सिक्स बघा, हाच क्वेश्चन आहे जो ऑलरेडी तिथं दिलाय. त्याच्यानंतर state the formula for magnetic induction produced by a current in a circular arc of wire, hence find the magnetic induction at the center of current carrying loop. आपण फाइंड आउट केलं होतं ॲट अ डिस्टन्स, ॲट अ सेंटरचा हा क्वेश्चन दिला नव्हता, म्हणजे हे दोन क्वेश्चन दिले नव्हते आपण. त्याच्यानंतर next, state and prove the law of conservation of angular momentum. Very important question, rotational dynamics मधला सगळ्यात इम्पॉर्टंट क्वेश्चन सांगितलं होतं, जो क्वेश्चन नंबर एट आहे, तुम्ही चेक करा. State any four advantages of L E D, हा तुम्ही क्वेश्चन बघा, क्वेश्चन नंबर सेकंड. हे सगळे क्वेश्चन जे आपण दिले होते तेच क्वेश्चन आले तुम्हाला ह्या एक्झाममध्ये. त्याच्यानंतर नेक्स्ट काय आलं बघा, calculate the energy radiated in one minute by a perfectly black body of surface area two hundred centimeter square when it is maintained at one twenty seven degree Celsius. Now here, calculate the energy radiated in one minute by black body area two hundred centimeter square at one twenty seven. Example number three point six तुमच्या टेक्स्टबुक मधलं केटीजी मधलं example number three point six solve problem आहे, अँसर आहे त्याचं. हे जर तुम्ही सॉल्व्ह केलं असेल तर हंड्रेड पर्सेंट तुम्हाला याचे मार्क्स मिळतील. त्याच्यानंतर नेक्स्ट बघा, two coils having self inductances sixty milli henry each, दोघांचे इंडक्टन्स सेमच दिलेत sixty milli henry, are coupled with each other. If the coefficient of coupling point seventy five, calculate the mutual inductance. आता सिमिलर टाईपचा क्वेश्चन तुम्हाला इथं बघायला मिळेल. काय चेंज आहे फक्त इथं दोघांची व्हॅल्यू सिक्स्टी सिक्स्टी म्हटले, त्यांनी सेव्हन्टी फाय आणि फिफ्टी फाय दिली होती आणि coefficient of coupling point seventy five सेमच आहे. फॉर्म्युला हाच आहे, फक्त इथं सिक्स्टी आणि सिक्स्टी ह्या दोन व्हॅल्यू सेम दिलेत त्यांनी, म्हणजे कॅल्क्युलेशन थोडं इझी होईल. समजायला लागलं आपल्याला. म्हणजे इतका इझी पेपर आलाय. म्हणजे सेक्शन बी मध्ये जर तुम्ही बघितले आणखीन काही क्वेश्चन आहे त्याच्यामध्ये. हा झाला आपला ई एम आय वरचा क्वेश्चन. याच्यानंतर next question, in an series L C R circuit if the resistance resistance inductive reactance and capacitive reactance ह्याच्या व्हॅल्यू दिले three eight four, calculate the phase difference. Simple question, phase difference tan फायचा formula X L minus X C by R. Formula माहिती आहे तुम्हाला. जरी माहित नसेल तर तुम्ही या टॉपिक मधला हा question example number thirteen point eight solve केला असेल तुम्ही ई एम आय मध्ये, आपल्या एसी सर्किटमध्ये जर तुम्ही हे बघितलं असेल तर याच्यामध्ये बघा फक्त आपल्याला काय बघायचं आहे फेज डिफरन्स. क्वेश्चन सोडून द्या हा काय दिलाय तो, याच्याशी आपल्याला काय देणं घेणं नाही. आपल्याला पाहिजे फेज डिफरन्स. इथं बघा phase difference, phase difference, phase difference tan phi is equals to X L minus X C by R. X L inductive reactance किती आहे एट, मायनस एक्स सी किती आहे फोर, डिवायडेड बाय रेजिस्टन्स किती आहे थ्री, म्हणजे हा फोर बाय थ्री हे त्याचा आन्सर आहे. सिम्पल. म्हणजे सॉल्व प्रॉब्लेम मधला त्यातला पण एक बीट विचारलं त्यांनी, हा एवढाच क्वेश्चन त्यांनी विचारला होता फेज डिफरन्स. म्हणजे जर तुम्ही हा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला असेल तर त्यातला हा इतकाच पार्ट आपल्याला लागणार होता, म्हणजे हा सॉल्व क्वेश्चन आहे. Next, state the advantages of potentiometer over voltmeter. हा करंट इलेक्ट्रिसिटीमध्ये क्वेश्चन नंबर सेकंड आहे जो दिला होता, तुम्ही बघू शकताय. त्याच्यानंतर draw a neat and labelled circuit diagram for full wave rectifier. हा जो क्वेश्चन आहे हा क्वेश्चन मी तुम्हाला दिला नव्हता, इथं मी तुम्हाला हाफ वेव्ह रेक्टिफायर दिला होता, त्यामुळे हा एक क्वेश्चन कॅन्सल, म्हणजे हा क्वेश्चन आपला जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये नव्हता. नेक्स्ट त्याच्यानंतर a body of mass point eight K G performs linear S H M, it experiences a restoring force, it is given when displacement from the mean position four, determine force constant and period. आता हे आपल्याला विचारलंय. आता काय दिले बघा, a body of mass point two K G इथं आहे बघा, performing S H M, it experiences a restoring force point two newton and then uh, from its mean position at a distance four centimeter, determine force constant and period of S H M. As it is copy paste oscillation मधला हा सॉल्व प्रॉब्लेम आलाय, फक्त आणि फक्त दोन व्हॅल्यू चेंज झालेत. इथं काय चेंज केले त्यांनी, पॉईंट एट के जी आणि पॉईंट फोर न्यूटन या ठिकाणी त्यांनी ह्या व्हॅल्यू चेंज केलेत पॉईंट टू आणि पॉईंट टूच्या ठिकाणी त्यांनी फक्त पॉईंट एट आणि पॉईंट फोर केलाय. पोझिशन डिस्प्लेसमेंट सेमच ठेवले फोर सेंटीमीटर. म्हणजे हा जर क्वेश्चन तुम्ही सॉल्व्ह केला असेल सॉल्व प्रॉब्लेम तर डेफिनेटली हा क्वेश्चन सॉल्व्ह करायला काही डिफिकल्ट नाही, it is very easy. म्हणून प्रत्येक वेळी मी तुम्हाला सांगत होतो पहिल्यांदा सॉल्व्ड प्रॉब्लेम सॉल्व्ह करा. त्याचं रिझन हे आहे की तुम्ही इथं बघायला लागलाय तर हे सगळे सॉल्व्ह प्रॉब्लेम इथं यायला लागलेत. ठीक आहे. याच्यानंतर नेक्स्ट बघा, a gas of point five mole three hundred Kelvin expand isothermally from initial volume two litre to six litre. What is the work done by the gas? Now see here, point five mole gas, three hundred Kelvin, two litre to six litre. What is the work done by the gas? आला क्वेश्चन ॲज it is. कोणता क्वेश्चन आहे बाबा? Four point five solve problem आहे थर्मोडायनॅमिक्समधला, हे त्याचा आन्सर आहे. म्हणजे तुम्हाला अनसॉल्वपेक्षा सॉल्व क्वेश्चन मॅक्सिमम आलेत ह्या पेपरमध्ये जर तुम्ही बघत असाल तर. म्हणून मी प्रत्येक वेळी सांगत होतो की मी दिलेलं question at the same time solve problem तुम्ही सॉल्व करा. आता ह्याच्यामध्ये जर तुम्ही चेक केलं तर बघा हे चारही क्वेश्चन आपल्याला आलेत याच्यामध्ये. नेक्स्ट हे चार झाले. त्याच्यानंतर इथं जर तुम तुम्ही बघितलं हा फर्स्ट, त्याच्यानंतर सेकंड, थर्ड, फोर्थ, हा फोर्थ, त्याच्यानंतर फिफ्थ, म्हणजे टोटल नऊ क्वेश्चन आलेत. नऊ, टोटल बारा क्वेश्चन आहेत, त्यातले नऊ क्वेश्चन, हे तीन क्वेश्चन जे आपण दिले नव्हते ते आले नाहीत, पण तुम्हाला सॉल्व किती करायचे होते? आठ. म्हणजे जर तुम्ही तो व्हिडिओ हंड्रेड पर्सेंट केला असता, हे सॉल्व प्रॉब्लेम सॉल्व केले असते तर बाळाव तुम्हाला आठ क्वेश्चन, नऊपैकी आठ तर इझी जमायला पाहिजेत टोटल. म्हणजे तुम्ही जर बघितलं तर हे आधी आपले दोन सेक्शन्स झाले होते थर्टी सिक्स आणि हे सिक्स्टीन जर तुम्ही बघितले तर तुमचे टोटल मार्क्स होतील फिफ्टी टू. हे इथं कंप्लीट व्हायला लागलेत. ठीक आहे, फिफ्टी टू मार्क्सचा पेपर तुमचा इथं इझिली सॉल्व्ह व्हायला लागलाय, काहीच प्रॉब्लेम नाही. हे झालं सेक्शन बी सी डी. म्हणजेच मी तुम्हाला काय सांगायला लागलोय, मी काय सांगण्यासाठी इथं आलोय, तुम्ही जर तो व्हिडिओ हंड्रेड पर्सेंट बघून त्यातले सगळे क्वेश्चन हंड्रेड पर्सेंट सॉल्व्ह केले असते, त्याची प्रॅक्टिस केली असती आणि जर पेपरला गेला असता तर तुम्हाला आउट ऑफ आउट मार्क मिळायला काहीच प्रॉब्लेम नाही. सिम्पल, एकदम सोपा पेपर होता. त्याच्यानंतर तुम्ही इकडे या सेक्शन बी झाला, त्याच्यानंतर तुम्ही या सेक्शन एमध्ये. आता सेक्शन एमध्ये जर तुम्ही बघितलं तर सेक्शन एमध्ये दोन टाईपचे क्वेश्चन आहेत. पहिला एम सी क्यू, दहा एम सी क्यू आणि त्याच्यानंतर आहेत वन सेंटेन्स. याच्यामध्ये पाहिजे कन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंग, पण क्वेश्चन काय डिफिकल्ट नव्हते. तुम्ही थर्मोडायनॅमिक्समध्ये बघितलं तर मी सांगितलं होतं zeroth law of thermodynamics is very important. जर तुम्ही हंड्रेड पर्सेंट केला असेल तर काय दिले बघा, if two systems are each in are each in thermal equilibrium with third system, they are also in thermal equilibrium with each other. हे स्टेटमेंट कोणाचं आहे रे? Zeroth law of thermodynamics. It is very म्हणजे सिम्पल होता. Bernoulli's theorem. Bernoulli's theorem is based upon which of the following is constant? It is based upon conservation of energy.
सिम्पल क्वेश्चन होते जे पण एमसीक्यू होते ते. त्याच्यानंतर next, which of the following material belongs to diathermanous substance? Diathermanous substance म्हणजे असं substance through which all the heat radiations can pass, म्हणजे सगळेच्या सगळे हीट रेडिएशन ट्रान्समिट होतील, ट्रान्समिट. पण ट्रान्समिट होणारा सबस्टन्स कोणता आहे याच्यामध्ये? ग्लास, म्हणजे हा झाला ग्लास. त्याच्यानंतर electric potential at a distance r from the point charge is directly proportional to, electric पोटेन्शियलचा formula माहिती आहे सर्वांना, के क्यू बाय आर, म्हणजे it is inversely proportional to R, one by R झाला. त्याच्यानंतर which of the following equation gives the correct expression for the internal resistance cell by using a potentiometer? हे रिलेशन आहे आपलं, small r is equals to R in bracket E by V minus one. Next, an electron, proton, alpha particle, hydrogen atom are moving in same kinetic energy. The associated de Broglie wavelength will be longest for, हे कोणासाठी असेल? Electron. Next, the gate which produces high output when its both inputs are high, हे कोणतं गेट आहे रे आपलं? अँड गेट आहे. म्हणजे सगळे एमसीक्यू तुम्ही बघायला लागलाय, इझी क्वेश्चन आले होते, याच्यामध्ये कोणताच क्वेश्चन डिफिकल्ट नव्हता. नेक्स्ट, the power rating. आता हा क्वेश्चन मी का द्यायला लागलोय, कारण हा सॉल्व प्रॉब्लेम आहे बघा. याच्यामध्ये इथं तुम्हाला फाइंड आउट करायचं आहे पॉवर रेटिंग, हे दिसायला लागले. हा सॉल्व प्रॉब्लेम आहे तुमचा वन पॉईंट नाईन रोटेशनल डायनामिक्स मधला. जर तुम्ही हा बघितला असता, पॉवर रेटिंग म्हणजे काय? पॉवर. मग पॉवरचा फॉर्म्युला काय? Torque into omega, angular velocity. आता त्यांनी टॉर्क दिलाय तुला, किती दिलाय? टू. अँड अँग्युलर स्पीड किती दिलाय? टू पाय. म्हणजे टू इंटू टू पाय किती झाला बाबा? फोर पाय. म्हणजे ओरली कॅल्क्युलेट होत आहे. Next, a string of length two meter is vibrating with two loops. आता दोन मीटरची स्ट्रिंग आहे, दोन लूप बनलेत, कॉमन सेन्स आहे. ही दोन मीटरची स्ट्रिंग आहे, दोन लूप बनलेत, म्हणजे हे लूप असे बनणार आहे. बघा, हे करेक्ट आहे का? आणि याच्यामध्ये काय म्हणले? The distance between its node and adjacent antinode. आता हे डिस्टन्स किती असणार तुझं? पहिल्यांदा एका लूपमध्ये एक मीटर आणि रिमेनिंग लूपमध्ये एक मीटर. आता नोड म्हणजे where amplitude is minimum, antinode where amplitude is maximum. म्हणजे हा झाला एक मीटरचा हाफ. एक मीटरचा हाफ म्हणजे किती? Point five meter. And next, a transformer increases an alternating E M F from two twenty to eight eighty. आता मी तुम्हाला ट्रान्सफॉर्मर दिला होता ई एम आयमध्ये, इम्पॉर्टंट आहे म्हणून. त्यातला फॉर्म्युला जर तुम्ही बघितला असेल तर काय फॉर्म्युला आहे? N P upon N S is equals to E P upon E S is equals to I S upon I P. हे रिलेशन आहे आणि ह्या रिलेशनवरती तुम्हाला कोणताही क्वेश्चन सॉल्व्ह झाला पाहिजे ट्रान्सफॉर्मरमधला. काय दिलं होतं त्यांनी? Transformer increases alternating E M F from two twenty to eight eighty, म्हणजे इनपुट व्होल्टेज होतं टू ट्वेंटी, आउटपुट आहे eight eighty. Primary coil has thousand turns, then the number of turns in secondary. Simple question आहे. म्हणजे हा काय झाला? E P upon E S is equals to N P upon N S झालं. इथं तुझा अँसर आलं पाहिजे. ई पी किती आहे तुझा? To twenty. E S किती आहे तुझा? Eight eighty is equals to N P किती आहे तुझा? Thousand divided by N S तुला पाहिजे आहे. अरे बघ, हा किती होणार तुझा? फोर. आणि एन एस होणार, एन एस इकडे येणार आणि फोर मल्टिप्लाय होणार, थाउजंड इंटू फोर म्हणजे हा किती होणार आहे? Four thousand. It is very easy, very simple. सगळे एमसीक्यू सिम्पल होते रे, म्हणजे दहा पैकी दहा मार्क मिळायला काहीच प्रॉब्लेम नाही याच्यामध्ये.
All are very easy. ठीक आहे. आणि नेक्स्ट थोडं जाऊया आपण वन सेंटेन्स आन्सरमध्ये. जे क्वेश्चन आहे त्याच्यामध्ये काय म्हटलं बघा, at what temperature the surface tension of a liquid becomes zero. किती टेम्परेचरला surface tension of a liquid zero होते? आता हे जर आपण बघितलं, at what temperature the surface tension of a liquid becomes zero, तर हे आहे आपलं temperature at critical temperature means six four three Kelvin. Critical temperature किती आहे आपलं? सिक्स फोर थ्री केल्विन किंवा थ्री सेव्हन्टी डिग्री सेल्सिअस. या टेम्परेचरला काय होईल? Surface tension will becomes zero. Next, define self inductance. Now what is mean by self inductance? सांगितलं होतं त्यावेळी, self inductance is the phenomena of production of induced current in a coil itself by changing current in it. This phenomena is called as the self inductance. Definition लिहायची होती. नेक्स्ट, त्याच्यानंतर what is the work done by an external uniform magnetic field perpendicular to the velocity of a moving charge? आता perpendicular to velocity work done किती असणार आहे? वर्क डन म्हणजे फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट आणि displacement in the direction of velocity. मग एफ एस कॉस थिटा म्हणजे कॉस नाईन्टी झाला तुझा झिरो, म्हणजे वर्क डन किती झालं? Zero. Simple question. What do you mean by thermodynamic system? आता थर्मोडायनामिक सिस्टम म्हणजे काय? Body which consist of matter and energy, it is called as the thermodynamic system, or which can transport matter and energy, याला आपण म्हणतोय thermodynamic system. What is the value of B called when H is equals to zero? ठीक आहे, the in the hysteresis loop. आता ज्यावेळी एच ची व्हॅल्यू झिरो असेल त्यावेळी बी म्हणजे याला आपण काय म्हणतोय? याला आपण म्हणतोय retentivity of that material. Next, आणखीन काही क्वेश्चन आहेत बघा याच्यामध्ये. याच्यामध्ये नेक्स्ट क्वेश्चन आहे, state the angle of banking, formula for angle of banking. Angle of बँकिंगचा formula question number third जर तुम्ही बघितला असेल रोटेशनल डायनामिक्समध्ये, तर तिथं आपण एक्सप्रेशन डिराईव्ह केलं होतं आणि त्याच्यावरून जर angle of banking find out केला tan theta is equals to, तर हा फॉर्म्युला मिळेल V square by R G किंवा थिटा मिळेल आपल्याला tan inverse V square by R G. Again it is very easy question. Question number six बघा आणि question number seven. Question number जर सिक्स बघितला तुम्ही, calculate the electric field intensity at a point just near the surface. Now see here, calculate the electric field intensity at the point just near the surface. म्हणजे हा इलेक्ट्रोस्टॅटिक मधला सॉल्व क्वेश्चन आहे eight point three, as it is copy paste. हा क्वेश्चन तुम्हाला विचारलाय. आणि next, find the kinetic energy of one litre of an ideal gas at S T P. हा सिमिलर क्वेश्चन आहे. Find the kinetic energy of five thousand C C of gas at S T P. म्हणजे सेम टाईपचा क्वेश्चन रिपीट झालाय. जर तुम्ही हे क्वेश्चन सॉल्व्ह केले असतील तर हेही क्वेश्चन तुम्हाला सॉल्व्ह व्हायला पाहिजेत. म्हणजेच मला म्हणायचं आहे इथं तुम्हाला आठ पैकी आठ मार्क्स पडायला पाहिजेत. बाळाओ, जर तुम्ही बघितलं असेल टोटल पेपरमध्ये तर इथंच आपले झाले होते fifty two marks. Next M C क्यूचे झाले आपले टेन मार्क्स, प्लस वन सेंटेन्सचे झाले आपले एट मार्क्स आणि fifty two plus eight eighteen हे जर काउंट केलं तर टोटल झाले तुमचे सत्तर मार्क. म्हणजे मी तुम्हाला सांगितलं होतं की हे तुम्ही हंड्रेड पर्सेंट करा की दिलेले क्वेश्चन जर तुम्ही हंड्रेड पर्सेंट केले तर शंभर टक्के हे सगळे क्वेश्चन तुमच्या पेपरमध्ये आलेत आणि सॉल्व प्रॉब्लेमच मॅक्सिमम आलेत. अनसॉल्व आलेतच, काही एक दोन अनसॉल्व प्रॉब्लेम आलेत, पण सॉल्व प्रॉब्लेमच मॅक्सिमम आलेत. आणि सत्तर मार्काचा पेपर मी फक्त तुम्हाला सांगायला लागलोय की कंपल्सरी सत्तर मार्क म्हणायला लागलोय.
की हा पेपर आला आहे, पण तुम्ही जर बघितलं तर सेक्शन बीमध्ये एक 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 क्वेश्चन एक्स्ट्रा आला आहे, म्हणजे दोन मार्क एक्स्ट्रा पकडा. सेक्शन सीमध्ये तीन क्वेश्चन एक्स्ट्रा आलेत जे आपण सांगितले होते, आणि सेक्शन डीमध्ये दोन क्वेश्चन एक्स्ट्रा आलेत. म्हणजे तुम्ही जर बघितलं तर टोटल नाईन्टी एटपैकी जवळपास नाईन्टी टू मार्क्सचा paper as it is copy paste आला होता, असं म्हणायला काहीच प्रॉब्लेम नाही. नाईन्टी टू नाईन्टी टू मार्क्सचा पेपर आला होता. मी तुम्हाला जे क्वेश्चन दिले होते, मला सांगा जर तुम्ही नव्वद मार्काची तयारी केले तर सत्तर मार्क पडणं काय अवघड आहे का, डिफिकल्ट आहे का? म्हणजे डेफिनेटली जर तुम्ही हे व्हिडिओ हंड्रेड पर्सेंट बघितला असेल, ते क्वेश्चन केले असतील तर हंड्रेड पर्सेंट तुम्हाला सक्सेस मिळणार. फक्त हंड्रेड पर्सेंट नाही तर तुम्हाला आउट ऑफ आउट मार्क्स मिळणार फिजिक्समध्ये. आणि मी पुन्हा एकदा सर्वांना सांगेन, जर ही तुमची अपॉर्च्युनिटी मिस झाली असेल, फिजिक्सचा पेपर काही लोकांना थोडासा डिफिकल्ट गेला असेल, काही क्वेश्चन्स राहिले असतील, तरी काही टेन्शन घेऊ नका. येणाऱ्या पेपरसाठी तुम्ही आमचे जे नेक्स्ट व्हिडिओज आहेत, केमिस्ट्रीचा पेपर आहे, त्याच्यानंतर मॅथमॅटिक्स पेपर आहे, त्याच्यानंतर बायोलॉजीचा पेपर आहे, आपली जी पूर्ण सिरीज आहे सत्तरपैकी सत्तर मार्क असेल किंवा मॅथ्सचा एटी आउट ऑफ एटी मार्क्सचा जे व्हिडिओ आहेत ते तुम्ही हंड्रेड पर्सेंट बघा. पुढचा आता येणारा पेपर तुमचा केमिस्ट्री आहे, दोन दिवसाचा वेळ आहे, हंड्रेड पर्सेंट तुम्ही तो व्हिडिओ बघा आणि त्यातले सगळे क्वेश्चन पुन्हा पुन्हा रिवाईज करा, रिपीटेड रिवाईज करा. हेच क्वेश्चन तुम्हाला तुमच्या फायनल पेपरमध्ये बघायला मिळतील, ही माझी गॅरंटी आहे. सो जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला, त्यातले सगळे क्वेश्चन केले तर हंड्रेड पर्सेंट तुम्हाला त्याही पेपरमध्ये सत्तरपैकी सत्तर मार्क पडायला काहीच प्रॉब्लेम नाही. सो पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगतोय की सर्वांनी नक्की व्हिडिओ बघा आणि हे सगळे व्हिडिओ जे आहेत हे सगळे इम्पॉर्टंट व्हिडिओज आपल्या फ्रेंड्सना शेअर करा. So wish you all the best for your exam. Thank you.